अ, नमस्कार मॅडम.
नमस्कार.
अ, मॅडम तुमचं नाव काय?
अनिता अनिरुद्ध घाडगे.
आणि गाव कोणतं?
राणी उंचेगाव.
राणी उचेगाव.
तालुका?
अ, तालुका?
तालुका घनसावंगी, जालना.
अ, जिल्हा जालना. बरं. ही म, जी बाय बायोमॅग्नेटिक अ, जी गादी आहे समजा Sai Horizon कंपनीची कंपनीची ती किती दिवस झाले तुम्ही वापरताय?
दोन महिने झाले.
दोन महिने झाले. आणि मॅट घेण्याच्या अगोदर तुम्हाला ही गादी घेण्याच्या अगोदर काय त्रास होता?
मला अं, चालताना दम लागायचा आणि केस गळती खूप होऊ लागली माझी.
हां.
अं, चरबी वाढू लागली, वजन वाढू लागलं.
हां, अजून? बरं.
तर मला फ- बराच फरक पडला.
म्हणजे आता तुम्हाला वगैरे समजा दोन महिन्यामध्ये भरपूर फरक जाणवला.
हा, एक किलो वजन कमी झालं माझं.
बरं.
हा.
आणि केस गळती पण थांबली.
केस गळतीला पण फरक पडला.
बरं बरं. आणि अजून काय त्रास म्हणले?
गॅप होता कमरेत, चमक निघायची.
कमरेत गॅप.
हा, तर त्याला पण फरक पडला.
बरं बरं. बरं. आणि झोप वगैरे कशी लागते?
झोप शांत लागते त्यावर.
झोप शांत लागते.
हा हा.
बरं, आता तुम्ही वापरली मॅट, आता ही तुम्ही इतरांना काय सांगू शकता की ह्या कंपनीची मॅट प्रत्येकाला गरज आहे का? तुम तुमच्या अ, उद्देशाने काय सांगू शकता लोकांना?
या धावपळीच्या अ, याच्यामध्ये लेडीजला हे त्रास असतेच.
हं. हो.
केस गळती, थकवा, अ, सांधेवात, अ, तर त्यामुळं घ्यायलाच पाहिजे लेडीजनी.
हो. हं. हं.
प्रत्येक लेडीजला हा त्रास असतोच कामाच्या व्यापामध्ये.
बरोबर आहे. हो. Yes, yes.
हा, तर मग घ्यायलाच पाहिजे लेडीजने हे सगळं.
घ्यायलाच पाहिजे. बरं, आपण वगैरे कितीतरी मेडिकलमध्ये पैसे घालतो, है ना?
हो, घालतो.
तरी पण आपल्याला माहीत नसतं की फरक पडेल की नाही पडेल.
हो, दवाखान्यात गेल्यावर तोंडा मागितले पैसे द्यावाच लागत आहे.
द्यावंच लागतील. पण ह्या का गादीमुळे समजा आपल्याला भरपूर फायदे येतात.
हा. हो.
मग हे लोकांनी घ्यायला पाहिजे.
महिलांनी एक साडी कमी घ्यायची पण हे घ्यायला पाहिजे.
<laughs> येस, येस, येस.
येस, टाळ्या
शंभर टक्के काहीच अडचण नाही.
हा, हा.
हं.
तिकडं सहा सहा सात सात हजाराच्या साड्या घेतो आपण.
हा, नाही, बरोबर आहे ना.
हां, हां.
हम्म.
बरोबर आहे.
महत्वाचा विषय ना हा.
तर आपल्या आरोग्यासाठी.
हां, हां.
हे आरोग्य
आता हे कंपनीला तुम्ही काय धन्यवाद देताल किंवा ही गादीमुळे एवढं तुम्हाला फरक जाणवला, तुम्हाला कंपनीचे कसे धन्यवाद व्यक्त
हा.
कंपनीचा आभार कसे मानता?
करताल तुम्ही?
हा, कंपनीचे आभार म्हणजे की
जे या स कंपनीचे C M D Sunil Kharade sir आहेत, कोलार भगवतीचे, त्यांना तुम्ही कसे धन्यवाद देताल की आज कितीतरी लोकांचे त्यांनी आजार बरे केलेले आहेत?
हा, आजार बरे करून त्या सरांनी पुण्य पदरात घ्यायला लागले ते सर.
हां.
बऱ्याच लोकांना फरक पडायला लागले आता. इथं पण आपल्या समोरचाच अनुभव आहे हा.
बरोबर आहे.
तर त्यामुळे अं, सरांचे धन्यवाद.
Okay, okay. Thank you madam.